मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. रस्त्यात काटे असतील आणि काटे दुसऱ्याच्या मार्गात असतील तर आपल्याला बरं वाटतं, काही लोकांना बरं वाटतं, आपल्याला म्हणजे आपल्याला नाही, काही लोकांना बरं वाटतं. पण हाच काटा आपल्या पायात घुसला की आई ग असा आवाज येतो, आपला पाय आपण वर करतो, काटा पायात घुसलेला काढतो आणि फेकून देतो. म्हणजे रस्त्यावरचे काटे आपल्या पायात घुसू लागले की त्रासदायक वाटतात आणि दुसऱ्याच्या पायात घुसणार असतील जे आपल्या सोबत वाटेवर चालणार आहेत तेव्हा मात्र ते बरे वाटत असतात. अडचण झाली की काढून फेकायचं असतं. म्हणजे आपल्या शेतामध्ये जनावरे येऊ नयेत म्हणून काटेरी कुंपण घातलं की त्या काटेरी कुंपणामुळे जनावर शेतात येत नाही म्हणून काटे गोड वाटतात, पण तेच काटे पायात घुसू लागले की मात्र त्रासदायक ठरतात. मग ते काटे रस्त्यातून बाजूला करायचे असतात. हे काय ज्ञान नाही आहे, मी राजकारणातला डावपेच सांगतोय. जानकर नावाचा असाच एक व्यक्ती ज्यांना आपण इथल्या काही लोकांनी निवडून दिलं आहे, ते आता कदाचित आपली राजकीय प्रतिष्ठा वाढवून, नाव वाढवून पवार आणि मोहितेंच्या मार्गात अडचण ठरू लागलेत म्हणून त्यांना बाजूला काढून टाकण्याचा नवा डाव रचला जातो आहे का, असा प्रश्न मला पडलाय. मारकडवाडीत घडलेल्या मरकटलीला आपण बघितल्या. उगाचच बिचाऱ्या मारकडवाडीच्या ग्रामस्थांना बदनाम करण्याचा प्रयत्न झाला आणि मग गावागावातून हात वर करून येऊन ठराव येऊ लागले की नाही नाही आमच्या गावात बॅलेट पेपरवरच मतदान पाहिजे. ग्रामपंचायत ठरवत नसते किंवा त्या गावातील पाच पन्नास लोक मिळून ठरवत नसतात आमच्या गावात मतदान कसं पाहिजे, त्याचा निर्णय एकत्रितपणे होत असतो. पण मा मी गावात जाऊन हात वर करायला लावले तेव्हा तेराशे पासष्ट मिळाले, मला मात्र बाराशेच मतं मिळाले, एकशे पासष्ट गेले कुठे, असा धिंगाणा जेव्हा जानकरांनी सुरू केला तेव्हा आरक्षित असलेल्या मतदारसंघात निवडून आलेले जानकर मोहितेंच्या वरचढ ठरू लागले, मोहितेंच्यासाठी अडचण ठरू लागले की जानकरांना राजीनामा द्यायला लावायच्या वेळेपर्यंत आणायचं. हा डाव पवारांनी मोहितेंना, मोहितेंनी जानकरांना सांगून हिरो बनवता बनवता त्यांना झिरो बनवायचा प्रकार रचला आहे का, असा प्रश्न मला पडू लागला आहे. कारण पवारांच्या डावपेचाविषयी कुणीच काही सांगू शकत नाही. म्हणजे एक शरद बाकी गारद असं स्वतः संजय राऊतांनी सांगितलंय ना, म्हणजे एक शरद असेल तर बाकी सगळे, मी बोलत नाही आहे, संजय राऊतांनी सांगितलंय. मोहितेंना राग का होता राम सातपुतेचा? कारण राम सातपुते देवेंद्र फडणवीसांच्या जवळचे.
एक सामान्य घरातला मुलगा, ऊसतोड मजुराचा मुलगा आपल्या कानाखाली आमदारकी सांभाळेल आणि आपल्या मतदारसंघात आपल्याला विचारल्याशिवाय काहीच करणार नाही अशी भूमिका त्यांची होती. म्हणूनच राम सातपुतेंना विरोध करून राम सातपुतेच्या ऐवजी आपल्याला पटणाऱ्या माणसाला उमेदवारी द्यावी असा हेका मोहितेंनी धरलेला होता. आणि मोहितेंच्या या सरंजामी वृत्तीचा फायदा घेऊन पवारांनी मोहितेंना फडणवीसांच्या पासून दूर करण्यासाठीची पद्धतशीर मोहीम आखली. आधी पवारांनी मोहितेंचाच गेम केला, म्हणजे मोहिते फडणवीसांच्या सोबत होते तर मोहित्यांचं नुकसान काहीच झालेलं नव्हतं, फायदाच झालेला होता. म्हणजे घरात एक आमदारकी मिळाली होती, फारच आग्रह केला असता तर अजून एक खासदारकी मिळाली असती. मोहितेंच्या कन्स्ट्रक्शन कंपनीला कामं मिळालेली होती, मोहितेंचा कारखाना नुकसानीत जाण्यापासून वाचलेला होता, मोहितेंच्या वरच्या अनेक गुन्ह्यांना दाबून ठेवण्यात आलेलं होतं, होतं ना सगळं, फायदाच झाला होता. ज्या क्षणी पवारांचं ऐकायचं मोहितेंनी ठरवलं, म्हणजे पहिले फटका बसला होता, दुसरा फटका बसला आणि मग मोहितेंचे हे सगळे प्रकार बाहेर येऊ लागले. बर, या दरम्यानच्या काळामध्ये उत्तम जानकर इतके हिरो झाले की ते महाराष्ट्राच्या नकाशावर तळपू लागले, चमकू लागले. आणि उत्तम जानकर आता चमकतायत, मोठे होतायत लक्षात आल्यावर जी चूक मोहितेंना वाटत होती की आपण राम सातपुतेच्या विषयात केली आहे ती जानकरांच्या विषयात व्हायला नको, म्हणून जानकरांना तुम्ही राजीनामा द्या, आपण पुन्हा निवडणूक लढवू असा सल्ला तर कोणी दिला नाही ना. जानकर हे त्यापेक्षा बेरकी हो, त्यापेक्षा बेरकी. मला सांगा, एखादा आमदार आपल्या आमदारकीचा राजीनामा देतो, खराखुरा द्यायचा असेल तर कोणाकडे देतो? आमदारकीचा राजीनामा लिहायचाच असतो, प्रति माननीय विधानसभा अध्यक्ष, महाराष्ट्र विधानसभा महोदय, राजीनामा स्वीकारण्याबाबत, आणि खाली लिहायचं असतं, वरील विषयानुसार विनंती करतो की मी ईव्हीएमच्या विरोधातील मत विरोधामुळे माझ्या पदाचा राजीनामा देत आहे आणि इथली निवडणूक परत बॅलेट पेपरवर घ्यावी अशी मागणी करतो आहे, असं म्हणून तो राजीनामा विधानसभा अध्यक्षाकडे द्यायला पाहिजे. काही लोक आपल्या पक्षाच्या अध्यक्षाकडे देतात, एवढाच फरक आहे. मग अध्यक्षाने विधानसभा अध्यक्षाकडे पाठवायचा असतो किंवा आम्ही नाकारलाय म्हणायचा असतो. ह्या जानकरांनी राजीनामा दिलाय निवडणूक आयोगाकडे. तेल्याच्या घरी जाऊन दूध मागायचं किंवा गवळ्याच्या घरी जाऊन तेल मागायचं असा धंदा.
काय जानकरांना कळतंय राजीनामा कोणाकडे द्यायचा असतो ते? गवळ्याच्या घरी जाऊन तेल मिळत नसतं जानकर साहेब, गवळ्याच्या घरी दूध मिळतं. तसा निवडणूक आयोगाकडे राजीनामा द्यायचा नसतो. निवडणूक आयोग राजीनामा दिल्यानंतर रिक्त झालेल्या पदावर निवडणूक घेत असतं आणि त्यांना हे पद रिक्त झाल्याचं विधानसभा अध्यक्षांनी राजीनामा मंजूर करून सांगायचं असतं. जिथे द्यायचा आहे तिथे द्या ना, कारण जानकरांना माहित आहे आमदारकी मोठ्या नवसानं मिळाली आहे, विजय झालाय तो काय फार मोठ्या पाच पन्नास हजाराच्या फरकानं झालेला नाहीये, थोडा फरक आहे. आणि खरंच निवडणूक झाली तर ती ईव्हीएम वरच होणार आहे, ती काय बॅलेट पेपरवर होण्याची शक्यता नाही. बॅलेट पेपरवर झाली किंवा ईव्हीएम वर झाली तर राम सातपुते आता शाणे झालेले आहेत, भाजपचं सरकार सत्तेवरती आलेलं आहे, चांगल्या जागांनी आलेलं आहे, हे स्थिर सरकार आलेलं आहे. जेव्हा राज्यात एका पक्षाचं स्थिर सरकार आलेलं असतं तेव्हा लोक सुद्धा विकासाच्या बाजूनी मतदान करतात. ज्या चार दोन लोकांनी रामला नाकारलेलं आहे तेही रामच्या बाजूनी जाण्याची शक्यता आहे आणि तिथे राम सातपुतेचा विजय होण्याची शक्यता आहे. त्यामुळं जानकरांना जे पद नवसानं मिळालंय ते उगीच्या उगीच जानकर गमावतील आणि आपल्या पदाला गमावून पुन्हा नव्याने यांना आमदार व्हायला लावतील अशी शक्यता नाही आहे. जानकर साहेब, पवारांचा आणि मोहितेंचा डाव वेळीच ओळखा आणि द्यायचा असेलच राजीनामा ओळखून सुद्धा तर विधानसभा अध्यक्षाकडे द्या, एवढंच तुम्हाला सांगणं आहे. नमस्कार.